जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुंकर आपले शहर आपल्या बातम्या महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या सुसज्ज असणाऱ्या इमारतीत मोफत आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते उमरगाव लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराव चौगले यांच्या हस्ते उद्घाटन करून आरोग्य व रक्तदान शिबिरास खऱ्या अर्थानं सुरुवात करण्यात आली सर्वप्रथम समतानायक महात्मा बसवन्ना यां मूर्तीस पुष्पहार घालून दीपप्रज्ज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली यानंतर आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं पतसंस्थेच्या सर्व संचालकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे प्रास्तविक करतेवेळी पतसंस्थेचे चेअरमॅन शिवशरण वरनाळे यांनी बोलताना सांगितले की संस्थेची स्वमालकीची सुसज्ज इमारत असून सभासदांना विनम्र व तत्पर सेवा देण्यास संस्थेचे कर्मचारी वृंद नेहमीच प्रयत्नशील असतात संस्थेचे कामकाज संपूर्ण संगणकीकृत असून मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर तरुणांना स्वावलंबी बनविण्यासाठी विविध कर्ज योजना हाय परचेस कर्जाची सुविधा या संस्थेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्य असल्याने सभासद पतसंस्थेच्या कारभाराविषयी समाधानी आहेत सर्वसामान्यांच्या विश्वासास एवढ्या कमी कालावधीमध्ये अधिराज्य गाजवणारे अशी महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेने आपली ओळख निर्माण केली आहे यानंतर प्राचार्य दत्ता इंगळे व डॉक्टर नितीन डागा यांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार ज्ञानराव चौघले यांनी पतसंस्थेच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना पतसंस्थेच्या वाटचालीचे कौतुक केले त्यांनी बोलताना सांगितले की आजच्या काळात पतसंस्था चालवणे म्हणजे तारेवरची कसरत आहे परंतु आपण अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सर्व संचालक पतसंस्थेतील ठेवीदार सर्वांनी पतसंस्था कायमच दरवर्षी नफ्यात ठेवली आहे पतसंस्थेचा लेखाजोखा पाहून पतसंस्था दरवर्षी नफ्यात आहे हे ऐकून मला आनंद होत आहे आपण सर्वजण यापुढेही अधिक जोमाने काम करून या पतसंस्थेची कशी प्रगती होईल याकडे प्राधान्याने लक्ष देऊन पतसंस्थेचा आलेख अधिकाधिक कसा वाढेल असा प्रयत्न कराल हा विश्वास आहे एवढेच नाही तर शासन दरबारी कोणत्याही प्रकारची अडचणी जाणवली तर त्याबाबतीत मी सातत्याने तुमच्या सोबत आहे सर्व अडचणी दूर करण्यासाठी मी कटिबद्ध आहे असे आश्वासन दिले त्यानंतर आमदार चवले यांच्या हस्ते आरोग्य व रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले यावेळी स्वतः आमदार ज्ञानराव चवले यांनी बी पी व शुगर चेक करून घेतले आरोग्य शिबिरासाठी सोलापूर येथील हृदयम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व मल्टी स्पेशालिटी क्लिनिक यांच्यासह उमरगा येथील श्रीकृष्ण रक्तपेढीचे सहकार्य लाभले या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानराज चौगुले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील मुरुम ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर महेश आरदाळी मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर शेष आराध्य यांच्यासह चंद्रशेखर मुदकन्ना डॉक्टर तेजस्विनी सोनवणे डॉक्टर कावेरी पाटील डॉक्टर गुंडाजी कांबळे डॉक्टर महेश स्वामी डॉक्टर निलेश मासुरणे अध्यक्ष शिवशरण वर्णाळे उपाध्यक्ष शरणप्पा मुदकन्ना सचिव कमलाकर जाधव भीमराव वर्णाळे प्राचार्य दत्ता इंगळे सुरेश दाजी मंगरुळे हे मान्यवर प्रमुख उपस्थितीत होते यावेळी श्रीशेलप्पा बिराजदार आनंदराव बिराजदार बाबासाहेब पाटील मनीष मुदकन्ना अमृत वर्णाळे या संचालकांसह इतर संचालक व ठेवीदार उपस्थित होते इतर बातम्यांसाठी पाहत आम्ही मुरुंकर आपले शहर आपल्या बातम्या